I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. उरुसानिमित्त संगीत मैफिलीत बहारदार गीतांचे सादरीकरण करताना गायक अमजद मुजावर सोबत कोमल कांबळे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. परंडा शहरातील सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन शहीद यांच्या सातशे पाचव्या उरुसानिमित्त येथील आठवडा बाजार मैदानावर रविवार दिनांक तेरा रोजी रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत स्वरतरंग म्युझिकल ग्रुप लातूर येथील प्रस्तुत हिंदी मराठी गीते, लावण्या, कवाली संगीत महफिल कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, शबीर खां पठाण, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे, आरपीआयचे प्रदेश चिटणीस संजय बनसोडे, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष गणी हावरे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद खर्डेकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, निसार मुजावर, दैनिक एकमतचे पत्रकार प्रशांत मिश्रा, पत्रकार दादा डाके, भजनदास गुडे, गोरख देशमाने पत्रकारांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून सुरुवात झाली. यावेळी उरुस कमिटीच्या वतीने संगीतमय कार्यक्रमात गायिका कोमल कांबळे, श्रीमती बोधने, गायक मनीर कुरेशी, कैस सुखदेव, अमजद मुजावर, अजीम बागवान यांनी आवीट हिंदी मराठी चित्रपट गीते, ठसकेबाज, लावण्या गीतांचा बहारदार नजराणा सादर करून उपस्थितांचे मने जिंकली. परंडा शहरातील सुरेल आवाजाचे सुप्रसिद्ध अमजद मुजावर यांनी सुप्रसिद्ध कवाली चढता सूरज धीरे धीरे ढलता जाएगा यासह जुने सुपरहिट प्रेमरोग, शान फकीरा, गम्मत जम्मत या चित्रपटातील धमाल रसिकांच्या तरुणाईच्या पसंतीचे गीते गाऊन मंत्रमुग्ध करीत मोठी दाद मिळवली. प्रेक्षक श्रोत्यांनी बक्षिसांची लयलूट केली. नव्या जुन्या सुपरहिट चित्रपटातील गीत गायन करून कार्यक्रमात रंगत आणली. या संगीत रंजित ॲक्टोपॅड उमेश टेकाळे, ढोलकीपट्टू सूरज साबळे, संगीत कीबोर्ड सात ज्योतिबा हनुमंते, गिटार विजयकुमार यांनी साथसोबत केली. या संगीत रंजित बहाराचे सूत्रसंचालन मेजर अजिम इनामदार केज यांनी केले. कार्यक्रमात शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, नागरिकांनी, महिलांनी गर्दी केली होती. कार्यक्रमासाठी उरुस कमिटीचे अध्यक्ष इम्रान मुजावर, एजाज मुजावर, अब्बास मुजावर, सलीम मुजावर, निसार मुजावर, रफिक मुजावर आदींसह कमिटीने पुढाकार घेतला होता. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी परंडा तालुका प्रतिनिधी गोरख देशमाने. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.